नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं भविष्यवाणी कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. मागील काही व्हिडिओमध्ये आपण मीन राशीतील गोचर शनीची बाराही राशीच्या लोकांना काय फळे मिळतील हे मी तुम्हाला सविस्तर सांगतोय. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सिंह राशीच्या लोकांना हे शनीचं गोचर कसं असेल हे सांगणार आहे. सिंह राशीच्या लोकांनी हा व्हिडिओ आवर्जून पहा. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस ते दोन जून दोन हजार सत्तावीसपर्यंत सिंह राशीच्या लोकांना सिंह राशीला गोचरीने शनी आठवा म्हणजेच अष्टम स्थानामध्ये येत असल्याने हा शनी सिंह राशीच्या लोकांच्या मागे आता शनीची पनोती लावणार आहे. शनीची पनोती या लोकांचा संघर्ष, कष्ट आणि दगदग वाढवेल. विशेषतः पैसा, करिअर, आरोग्य तसेच स्त्री सुख किंवा पत्नी सुख याबाबत हा शनी त्रासदायक जाईल. इतर ग्रहगोचराचा विचार जर केला तर पंधरा मे पंचवीस ते जून सव्वीस या काळातील अकरावा गुरु काही बाबतीत या लोकांना शुभफलदायी आणि लाभ करून देणार जाईल. या काळात एखादी इच्छापेक्षा या लोकांची पूर्ण होईल. मात्र त्यानंतर येणारा राशीला बारावा गुरु हा जून सव्वीस ते जून सत्तावीसपर्यंत या लोकांना अतिशय प्रतिकूल जाणार आहे. का तर बारावा गुरु त्यात शनी आठवा हे दोन्ही गोचर प्रतिकूल असणार आहे जून सव्वीस ते जून सत्तावीसपर्यंत. विशेषतः या काळामध्ये जून सव्वीस ते जून सत्तावीस या काळामध्ये या लोकांना आर्थिक, शारीरिक, मानसिक, सामाजिक बाबतीत प्रतिकूल फळे मिळतील. हा काळ या लोकांचा परीक्षेचा असेल, त्यामुळे आता ह्या लोकांनी मोठी कर्ज काढणं किंवा मोठे पैसे उसने घेणं किंवा लोकांकडनं गुंतवणूक करणं, कर्ज काढणं ह्या गोष्टी आता या लोकांनी टाळलं पाहिजे. मग कर्ज काढणं, मोठी गुंतवणूक करणं किंवा नवीन व्यवसाय सुरू करणं या गोष्टी जून सत्तावीसपर्यंत या लोकांनी टाळणं फार गरजेचं आहे. अन्यथा या लोकांना आर्थिक संकटामध्ये अडकणं संभवतं. राहूचं गोचर सप्तम स्थानातून डिसेंबर सव्वीसपर्यंत होत असल्याने या राहूमुळेही नुकसान, वैवाहिक कलह, अनारोग्य, स्त्री वियोग किंवा जोडीदाराचा वियोग होणं या काळात संभवतं. मुख्य म्हणजे चंद्रावरून होणारं केतूचं गोचर प्रतिकूल जाणार असल्याने एकोणतीस मे पंचवीस ते डिसेंबर सव्वीस या काळात या लोकांना प्रचंड मनस्ताप, चिडचिड, मानसिक अस्वस्थता, डोकेदुखी, पित्ताचा त्रास, प्रिय व्यक्तीचा वियोग होणं इत्यादी अशुभ फळे देणार राहील. थोडक्यात सिंह राशीच्या लोकांना जून सव्वीस ते जुलै सत्तावीसपर्यंत काळ जास्त प्रतिकूल जाईल. राहू केतूचं गोचरही आता एकोणतीस मे नंतर खराब आहे. म्हणजे सिंह राशीच्या लोकांना सर्वच ग्रहगोचर प्रतिकूल असल्याने थोड्या अडचणी येऊ शकतात. सिंह राशीला किंवा सिंह लग्नाला शनी हा प्रथम प्रतीचा अशुभ ग्रह असल्याने तो प्रतिकूल फळ देणारा ठरेल हे लक्षात घ्या. षष्ठेश आणि सप्तमेश शनी हा अष्टम स्थानातून जात असल्याने वैवाहिक बाबतीत व आरोग्याच्या बाबतीत जास्त त्रासदायक जाईल असं दिसतं. विशेषतः एकोणतीस मार्च पंचवीस ते एकोणतीस मे पंचवीस या दोन महिन्यामध्ये अष्टमातील शनी राहू युती ही या लोकांना जास्त प्रतिकूल फळ देईल. या काळात या लोकांनी आरोग्याची विशेष काळजी घ्यावी, अन्यथा आरोग्य बिघडण्याची शक्यता राहील. आता आपण अष्टम स्थानावर काय पाहतो तर आपण अष्टम स्थानावर मनस्ताप, दुःख, संकटे, अपघात, मृत्यूसंपीडा किंवा मृत्यू, कमी श्रमातील पैसा इत्यादी अशुभ गोष्टीचा विचार आपण अष्टम स्थानावरनं करतो. शनी हा मृत्यूचा, संघर्षाचा, दुःखाचा कारक होऊनच अष्टमात येत आहे. त्यामुळे ही फळं शनी प्रकर्षाने देणार आहे. आता आपण सविस्तर फळ बघू. या राशीच्या लोकांना काय अडचणीला सामोरं जावं लागेल. सिंह राशीच्या लोकांना आरोग्याच्या समस्येला आता तोंड द्यावं लागेल. या लोकांची प्रकृती बिघडेल. आजारपणावर ह्या काळात खर्च होणं संभवतं, त्यातून मनस्ताप होणं संभवतं. विशेषतः या लोकांना पायाचे दुखणं, रक्त रक्तवाहिनीचे विकार, पक्षाघात, हाडांचे विकार, पोटांचे विकार, मूळव्याध इत्यादी आजार होण्याची किंवा या आजारामध्ये वाढ होण्याची शक्यता राहील. एखादा दीर्घ मुदतीचा आजार या लोकांच्या मागे लागेल. यासाठी या लोकांनी आरोग्याची काळजी घ्या, नियमित व्यायाम केला पाहिजे. हा शनी व्यवसायाला उतरती कळा देईल किंवा व्यवसायामध्ये उधारी होणं, पैसे अडकणं किंवा पैसे बुडणं इत्यादी संभवतं. त्यामुळे आर्थिक ओढाताण या लोकांना जाणवेल. आर्थिक उत्पन्न काही लोकांचं कमी होईल किंवा एखादं उत्पन्नाचं साधन कमी होईल, खर्च मात्र वाढतील, लक्षात घ्या. नोकरी करणाऱ्या लोकांनी विशेष काळजी घेतली पाहिजे. या लोकांनी नोकरीमध्ये प्रामाणिक कष्ट करावं लागेल, अन्यथा काहींना नोकरी जाणं किंवा नोकरीमध्ये अन्याय होणं संभवतं. काहींची प्रमोशन रखडतील. थोडक्यात नोकरीत सांभाळून राहावं लागेल. मुख्य म्हणजे नोकरी या काळात सोडू नये किंवा नोकरीत बदल करू नये, अन्यथा भविष्यात त्रास होणं संभवतं. अष्टमातील हा शनी मनस्ताप, दुःख, अपयश, संकट देणारा जाईल. वैवाहिक जीवनामध्ये वादविवाद होणं, दुरावा निर्माण होणं इत्यादी संभवतं. त्यामुळे या लोकांनी शांत राहावं, नित्य शनी उपासना करावी आणि जोडीदाराशी वाद करू नयेत. हा शनी सिंह राशीच्या लोकांचं कष्ट आणि श्रम आता वाढवणार आहे. त्यामुळे हा परीक्षेचा काळ या लोकांसाठी आहे असं समजून यांनी जर प्रामाणिकपणे काम केलं तर नक्की त्यातून ते बाहेर सुखरूप पडतील. सामाजिक किंवा राजकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांबाबत काही मनाविरुद्ध घटना या काळात घडतील. त्यांना एकटेपणा जाणवेल. शक्यतो निवडणुकीमध्ये उभे राहू नये. पराभव झाल्याने आर्थिक नुकसान होणं संभवतं. विद्यार्थ्यांना आणि स्पर्धा परीक्षा करणाऱ्या लोकांना जून सत्तावीसपर्यंत आता यश मिळणार नाही. तरीही यशाची अपेक्षा न करता जर प्रामाणिकपणे ह्या लोकांनी अभ्यास केला तर दोन हजार अठ्ठावीस एकोणतीसमध्ये या लोकांना मोठं नक्की यश मिळेल. तोपर्यंत त्यांनी अभ्यास केला पाहिजे. अष्टमातील शनीमुळे काहींना विमा, पेन्शन, ग्रॅज्युएटी यांचे पैसे मिळण्यामध्ये अडचणी येतील किंवा ही यांची कामं रखडतील. ज्या लोकांची नोकरी दोन तीन वर्ष राहिली असेल त्यांनी मार्च पंचवीस नंतर व्हॉलंटरी रिटायरमेंट घेण्याचा विचार करण्यास काही हरकत नाही, कारण त्यांना नोकरीमध्ये शेवटचे दोन तीन वर्ष खूप खराब जातील. आपण शनीच्या जर दृष्टीचा विचार केला तर हा शनी आर्थिक उत्पन्न कमी करणारा, कौटुंबिक अडचणी वाढवणारा, नोकरीमध्ये संघर्ष करायला अन्याय करणारा, तसेच शेअर, रेस, लॉटरी, सट्टा यामध्ये नुकसान करणारा ठरेल. संतती बाबतीत काही प्रतिकूल फळे हा शनी देईल.
सिंह राशीच्या लोकांना हे शनीचे गोचर थोडं प्रतिकूल असल्याने जून सत्तावीसपर्यंत या लोकांनी नित्य शनी उपासना करावी, शनीच्या नियमांचं पालन करावं, नित्य शनी मंत्राचं शनी स्तोत्राचं पठण करावं, दर शनिवारी उपवास करून शनीच्या मंदिरात जा, शनीचं दर्शन घ्या आणि शनीला तेल अर्पण करा आणि आपल्या कामाशी मतलब ठेवा, प्रामाणिक कष्ट करत राहा, फळाची अपेक्षा फारसे न करता, म्हणजे तुम्हाला पुढील काळ जून सत्तावीस अठ्ठावीस नंतर काळ अतिशय चांगला जाईल. उपाय काय करायचे मी तुम्हाला सविस्तर एका व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, मी तुम्हाला उपाय त्यामध्ये कळतील. एक निवेदन करतो, ज्या लोकांनी अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केला नाही त्यांनी हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात मुख्य म्हणजे हा व्हिडिओ आपले सिंह राशीचे मित्रमंडळी, नातेवाईक, आप्तेष्ट असतील त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना काय काळजी घ्यावी, काय खबरदारी घ्यावी हे त्यांना समजेल. त्याचबरोबर ज्या लोकांना माझ्याकडे ऑनलाईन मार्गदर्शन हवं आहे, कन्सल्टिंग हवी, मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्ही मला व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेन. यानंतर आपण कन्या राशीच्या लोकांना हे शनीचं गोचर कसं असेल मी सांगणार आहे, तोही व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.